आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहराजवळ निकृष्ट दर्जाच्या कामामुळे 7 ते 8 जण मोटरसायकलवरून पडून जखमी झाले आहेत. विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेवरील कवठेमहांकाळ ते नरसिंहगाव रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे केलेले असून कंत्राटदाराच्या भ्रष्ट कामामुळे रस्ता उखडून निघाल्यामुळे कालपासून ते आजपर्यंत 10 ते 15 जण मोटरसायकलस्वार घसरून पडून जखमी झाले आहेत. 3 ते 4 दिवसापूर्वी झालेल्या डांबरी रस्त्याचे काम संपूर्णपणे उखडून निघाल्याने नरसिंह गावातील ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून अधिकारी व कंत्राटदारांचा चांगला समाचार घेऊन तातडीने रस्त्याचे काम सुरू करण्यास भाग पाडले. कवठेमहांकाळ ते नरसिंहगाव या रस्त्याच्या दरम्यान मोठे खड्डे पडले आहेत. ते खड्डे मोजण्यासाठी एका कंत्राटदाराला काम देण्यात आलेले आहे. रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करताना संबंधित कंत्राटदाराने कमी प्रमाणात डांबर वापरल्याचे उघडकीस आले आहे. रस्त्याच्या कामात कमी प्रमाणावर डांबर वापरल्याने रस्त्यातील खडी उखडून संपूर्णपणे रस्त्यावर पसरलेली आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वी अंदाजे 200 ते 250 फूट खडी पसरून डांबर टाकून त्यावर काम करण्याची जबाबदारी कंत्राटदाराची होती. कोल्हापूर येथील केंद्रीय रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने कंत्राटदाराने डांबराचा वापर न करता मोठी खडी टाकून केवळ वासासाठी डांबर मारून काम पूर्ण केल्याचे नाटक केले होते. या डांबरी रस्त्याचे खडी उखडून बाहेर आल्याने या ठिकाणी 10 ते 15 जण मोटरसायकलवरील नागरिक पडून जखमी झाले. याबाबत आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष अरुण भोसले यांच्यासह ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून याबाबत अधिकारी व कंत्राटदार यांना चांगला जाब विचारला. तातडीने रस्त्याचे काम व्यवस्थित पूर्ण करून घ्या, अन्यथा कोणती घटना घडल्यास याला आपण सर्वस्वी जबाबदार असाल, असा खणखणीत इशारा अरुण भोसले यांनी दिला. केलेल्या कामाची त्रयस्थ अधिकाऱ्यामार्फत चौकशी व्हावी व संबंधित कंत्राटदारावर शाखा अभियंता यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी अधिकारी व कंत्राटदार यांना आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर तातडीने मजूर पाठवून देऊन रस्त्याचे काम सुरू केले. यावेळी घडलेली घटना व दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
नमस्कार, मी कुणाल कोठावळे, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नरसिंह गावच्या सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, कवठेमहांकाळचे काही नागरिक असतील, त्यांच्या तक्रारी आल्यानंतर आपण एका नॅशनल हायवेचे जे काम आहे, तो जो रस्ता आहे विजापूर ते गुहागर हा रस्ता आहे. या रस्त्याचं वारंवार रस्ते खराब होतात, त्यामुळं एका कंत्राटदाराला हे काम नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्याचं ॲक्च्युली मेंटेनन्सचं काम या कंत्राटदाराचं असावं अशी प्राथमिक माहिती आहे. तर त्याच्यामध्ये इतकं उत्कृष्टरित्या काम या ठेकेदारानं केलेलं आहे, त्याला नावाजलं पाहिजे. आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे काम करून घेतलेलं आहे त्यांना खरं तर शासनाच्या वतीने पुरस्कार दिला पाहिजे. असे हे अधिकारी आणि असे हे कंत्राटदार ज्यांना खरोखर शासनानं पुरस्कार दिला पाहिजे अशी परिस्थिती आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने त्या कंत्राटदाराने काम केले ते तुम्हाला दाखवून देतो. हे या ठिकाणी मोठे काही दिवसापूर्वी डबरे पडलेले होते, त्या ठिकाणी रस्त्याचं मेंटेनन्स करण्याचं काम चालू आहे. त्या ह्याच्यामध्ये या कंत्राटदारानं त्या मजुरांमार्फत खडी पसरून त्याच्यावर व्यवस्थित इथं खाली डांबर टाकून त्याच्यावर खडी टाकून पुन्हा डांबर टाकून त्याच्यावर व्यवस्थित पद्धतीने डांबरी करणं गरजेचं होतं, पण तसं काही केलेलं नाही. केवळ खडी टाकलेली आहे. खडी टाकली आणि साधारणपणे मार्च महिना आता संपलेला आहे, तर मार्च महिन्यामध्ये हे काम संपवलेलं असेल असे दाखवलेलं असावं अशी आमची एक कल्पना आहे. वास्तव तेच असू शकतं. माहिती अधिकारमध्ये नरसिंहगावचे पदाधिकारी आहेत अरुण भोसले, ते माहिती मागवून घेतील. त्यांनीच आपल्याकडे तक्रार केली आहे. जर बघितलं तर यात कुठेही डांबर दिसून येत नाही, कुठेही डांबर दिसून येत नाही. त्या ठिकाणी डांबर घातलं गेलंय असं दाखवलं गेलंय, पण ॲक्च्युली तशी परिस्थिती नाही आहे. हे डबर ब्रेक मारलाय म्हणून हे उचकटलंय. ते लेबर असतील, ते लेबर सांगतात की झाडाची सावली पडली म्हणून हे फिसकटले असं सांगितले गेले. त्याच्याही पुढं याच्याही परिस्थिती वाईट आहे. जाऊ तुम्हाला दाखवतो, पुढे या. हे सगळे गावचे पदाधिकारी आहेत, इथले ग्रामस्थ आहेत. नागरिकांचा जीव धोक्यात आला होता, त्यांना वाचवण्यासाठी हे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. हे वास्तव आहे, कौतुकास्पद आहे. लोक नागरिक रस्त्यावर येऊन उतरून आंदोलन करतायत, हे दाखवतायत कशा पद्धतीनं भ्रष्ट पद्धतीनं काम केलं जाते ते दाखवलं जाते. हे बघा, संपूर्ण रस्ता अशा पद्धतीने या कंत्राटदारानं करून ठेवला आहे. अधिकाऱ्यांनी टक्केवारी घ्यायची, अधिकाऱ्यांनी टक्केवारी घ्यायची, असले रस्ते करायचे आणि नागरिकांच्यावर उपकार केलोय हे दाखवायचे. ही ती रस्त्याची परिस्थिती आहे. हे लेबर जे आहेत त्या कंत्राटदाराचे आहेत, आपले नाहीत. हे लेबर जे आहेत ते कंत्राटदाराचे आहेत. या शाखा अभियंत्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे, ज्याला केंद्र शासन लाखो रुपये पगार देतो नागरिकांची कामे करण्यासाठी. हे नागरिकांच्यावर उपकार करतायत, ह्या पद्धतीने करतायत. स्वतः बघा, याच लोकांनी काम केलं होतं, हेच लोक आज पुन्हा उकरून काढतायत, पुन्हा हेच घालणार आहेत, पुन्हा त्यात डांबर घालणार, पुन्हा निघणार. हे उद्योग चालूच राहणार आहेत. आपल्या बरोबर अरुण भोसले आहेत. हे किती दिवसापूर्वी काम झालं होतं?
5-7 दिवसापूर्वी काम झालेलं आहे.
5-7 दिवसापूर्वी हे काम झाले. हे गावचे पदाधिकारी आहेत, गावचे ग्रामस्थ आहेत. 5-7 दिवसापूर्वी हे काम झालेलं असताना हे जर निघून पडत असेल, निघून जात असेल तर हा रस्ता भविष्यकाळात किती टिकणार आहे याचा विचार करणे गरजेचं आहे. या रस्त्याचे शाखा अभियंता असतील, या रस्त्याचे पाहणी करणारे उपअभियंता असतील, त्यांच्यावर देखरेख करणारे कार्यकारी अभियंता असतील, जगविख्यात जगामध्ये प्रसिद्ध असलेला हा कंत्राटदार यांच्यावर हे भ्रष्ट पद्धतीचे अधिकारी कारवाई करणार का, हा खरा सवाल आहे. वास्तवमध्ये गावचे पदाधिकारी अरुण भोसले, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की रस्ते व वाहतूक मंत्री Nitingadkari यांच्याकडे ते तक्रार करणार आहेत. Nitingadkari यांच्याकडे तक्रार झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. KK Marathi news नेटवर्कमध्ये कुणाल कोठावळे, kavathemahankal.
मी अरुण भोसले, नरसेगाव उपसरपंच, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष kavathemahankal बोलतोय. या ठिकाणी NHAIने रस्ता दुरुस्त केलेला आहे आणि हा रस्ता दुरुस्त करून एक 4-5 दिवस झाले असतील. त्या रस्ता दुरुस्त केल्यानंतर सगळी खडी उकरून वर आलेली आहे. त्यात कोणत्याही डांबराचा प्रकार तर दिसतच नाही. यामुळे यासाठी सकाळपासून एक 7-8 जण स्त्री आणि पुरुष पडून काही महिलांचा हात मोडतोड झालेले आहे. तरी माझं असं म्हणणं आहे की हा जो कॉन्ट्रॅक्टदार असेल किंवा हा शाखा अभियंता असेल की ज्यांनी काम केले त्यांच्याकडून जे पडलेल्या लोकांचा हॉस्पिटलचा खर्च असेल किंवा ही झालेल्या रस्त्याची नुकसान भरपाई असेल ती त्यांच्याकडून वसूल करावी, अशी मी सर्वांच्या नरसेगावच्या वतीने मी विनंती करतो.
मी आमची नरसेगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने आपले रस्ते व दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे या कॉन्ट्रॅक्टदारच्या बाबतीत त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं यासाठी आणि हे जे शाखा अभियंता असतील यांना निलंबित करावं यासाठी मी पत्रव्यवहार करणार आहे.